तर आज बनवते मी कोबीची भाजी.
नमस्कार, स्वागत सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर माझं सकाळचं आवरलं आहे सगळं, देवपूजा वगैरे झाली, स्वयंपाक झाला, कपडे वगैरे धुवून झाले आणि आता मला फरच्या वगैरे पुसायच्या आहे. पण म्हटलं चला, खूप दिवसापासून टेरेसवरतीच नव्हते आले, तर मस्त वरती एक चक्कर देऊन येऊ. आणि वरती डाळ पण आम्हाला वाळू घालायची होती, मम्मीने त्यांनी ती मुगाची डाळ बनवली ना ही डाळ, तर ती वाळत टाकायची होती. मग म्हटलं चला ती पण सुकत टाकून येऊ आणि वरती पण मस्त एक चक्कर देऊन येऊ, कारण की खूप दिवसापासून वरती आलेच नव्हते मी, म्हणजे दिवाळीपासून तर नसूनच आले. फरच्या वगैरे पुसून घेते आणि मग नंतर जेवण करते. जेवणच करायचं होतं अगोदर, पण म्हटलं फरच्या अगोदर पुसू, कारण की जेवण केलं फरच्या पुसायचा खूप कंटाळा येतो मला. म्हटलं ती फरच्या पुसून घेऊ. आज आहे ना खूप असा गार वारा सुटलाय, थोडंसं ऊन पण पडलंय. फरच्या पुसायला मी याच्यामध्ये डेटॉल वगैरे घेतलंय आणि पाणी घेतलंय, वरची रूम पुसून घेते. तर आत्ताच घर वगैरे पुसून झाले आणि माझे कपडे सुकले तर ते मध्ये काढून घेते आणि त्यांच्या घड्या घालून घेते. आणि तितक्यातच आमची वरची टाकी भरली आहे, तर ह्या टाकीमध्ये आता मी मोटर चालू करून दिली. ही टाकी भरली का मोटर पण बंद करायला जायला लागन, तोपर्यंत मी कपड्यांच्या घड्या घालून घेते. मम्मींनी गोकर्णाची फुलं बाहेरून तोडून आणले, तर हे मी सुकत टाकते उन्हामध्ये, कारण की या फुलांचा यांना चहा प्यायचा आहे, Blue tea. आणि चहा पण तो खूप मस्त लागतो हे म्हणे. तर एवढे फुलं अगोदरच वाळवले आम्ही आणि आता मम्मी तर दररोज ते फुलं तोडून आणते आणि ते दररोज बाहेर उन्हात ठेवता. तर चला मी पण ठेवून देते. त्यांनी तोडून आणले होते मला मग शिक म्हणे, माझं काम चालू होतं. उन्हात ठेवते बाहेर, इथंच ठेवते, उडून नाही जाणार. तर ह्या गोकर्णाच्या वेळेला अजून पण खूप सारे फुलं आले, तर मी आले ते फुलं तोडायला प्लेट घेऊन. चला फुलं तोडून घेते.
कुठं चालल्या फिरायला?
या फिरून मध्ये
कुठं
आणू पाड्या
आणू काढायला. तुम्ही पप्पाला काय निवांत बसून देईना.
हा ना, एवढं थकलो, एवढं थकलो आहे का नाही
पप्पालाच जायचे.
थकला माणूस झोपून द्यावा, औषध मारलं एवढं.
असं. हं? पुन्हा आल्यावर पेपर जोडायचे अजून. हं?
हम्म. आराम नाही.
आरामच नाही बा आपल्या जीवाला, काय करते.
मला वाटलं लाडक्या बहिणीची.
दिवाळी आता संपली आहे, तर दिवाळीच्या ज्या माळा होत्या ते काढू राहिले आता हे, आणि त्या माळा आता आम्हाला पाण्यात टाकून द्यायचे. चला काढून घेते एक एक.
काय काय
दिवाळीच्या माळा काढायची वेळ आली.
हे वाळे नको घे बाई.
तर कसं आहे,
सकाळी.
काढल्या दिवाळीच्या माळा करायला किती वेळ लागला होता आम्हाला.
काढायची दे.
तर आत्ताच मम्मी त्या गेल्या गावाला आणि मी करते ब्लॉग एडिट. आणि ब्लॉग एडिट करता करता मला एक काम आलंय, मग आत्याला आणि मला ते हरभरे भरून ठेवायचे, ते तर चांगले वाळले आता कडक कडक आणि ऊन आहे तेच भरून ठेवतो, कारण की मग ते कडक राहतील, जर सावली पडली तर ते अजून नरम होतील. तर मग चला ते हरभरे वगैरे भरून घेते, मग ब्लॉग एडिट करते. तर आत्या भरून राहिले इथं हरभरे, चला मी त्यांना मदत करते. ही एक गोणी भरून तर ठेवले हरभरे, अजून एक दुसरी गोणी पण ती थोडीशी फाटलेली, मग आत्या म्हणे आपण ती शिवून घेऊ. तर आत्या गेल्या सुई दोरा आणायला, एवढे हरभरे बाकी राहिले तर ह्या गोणीत भरायचे ते. तर आता गोणी शिवायची, मग ते हरभरे त्याच्यात भरायचे. असं ऊन पण पडलंय आज. हरभरे झालंय गोळा करून, पण यांना थोडासा चिवडा खायचा आहे, तर ते मला म्हणे टोमॅटो वगैरे कापून मला चिवडा बनवून दे. तर मग मस्त टोमॅटो कापलाय, मग आता चिवडा बनवला त्यांनाही देऊन येते. आणि इथं पाण्याचा राजन पण भरते, तोपर्यंत झालाय भरून, आता बंद करून ठेवते. थोडासा आराम केला आणि शंकर वगैरे झाला आणि आत्ताच मस्त फ्रेश वगैरे झाली. आता मला बनवायचा आहे स्वयंपाक, तर मला आज बनवायची छोल्याची भाजी. तर सकाळीच त्यासाठी मस्त छोले भिजत टाकले होते, मस्त भिजले आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. तर आता फोडणीसाठी यामध्ये तेल टाकले. चला तर मग घेते मी छोल्याची भाजी बनवून. तर आत्ता जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे आवरून झाले आणि आता आम्ही चाललोय गावामध्ये भागवत ऐकायला. तर मम्मी त्या पण तीच तयारी करताय.
पुन्हा बसा ना आलं.
तर हे बघा, यांनी झाडांना पाणी टाकलंय वाटतं आत्ताच, सगळं पाणी गळालंय खाली. आणि निघालोय आम्ही गावामध्ये. स्वेटर घातलंय मी आज, कारण की थोडीशी थंडी वाजते. ए काळू, बाय बाय, मी पण चालले.